स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या चिकन सिक्स्टी फाय आणि इतर बिर्याणी व्यावसायिकांना व्यवसाय करायला परवानगी मिळण्याबाबत कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी संघटनेच्या वतीनं महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढला असून दररोज विविध भागात कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या प्रकारांमध्ये वाढ होतानाचं चित्र शहर परिसरात दिसतंय. वाढत्या चिकनच्या हातगाड्यांमुळे ही परिस्थिती वाढत असल्यानं महापालिका प्रशासनानं इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतल्या चिकन सिक्स्टी फाय आणि बिर्याणी व्यावसायिकांना व्यवसाय बंद करण्याचे आदेश दिले आहेत. यानुसार सर्व फेरीवाल्यांनी आदेश पाळून आपले सर्व व्यवसाय शनिवारपासून बंद ठेवले आहेत. वास्तविक पाहता चिकन सिक्स्टी फाय आणि इतर बिर्याणीच्या हातगाड्यांवर विक्री करण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. शहरामध्ये चिकन सिक्स्टी फाय आणि इतर बिर्याणी विक्रेत्यांची संख्याही वाढलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाले संघटनेच्या वतीनं याबाबत गेल्या वर्षी लेखी पत्र देऊन हा व्यवसाय दोन शिफ्टमध्ये करून नवीन हातगाड्या लावण्यावर प्रतिबंध आणावा अशी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र त्याकडं पालिका प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं आज ही वेळ आली आहे, अशी टीका यावेळी दीपक पाटील यांनी केली. त्याचबरोबर नॉनव्हेज विक्रेत्यांना स्वतंत्र हॉकर्स झोन निर्माण करावेत अशी मागणी करण्यात आली आहे, परंतु प्रशासनाकडून कोणताच प्रतिसाद मिळालेला नाही. सध्या आदेशाचा मान राखून व्यवसाय बंद केला आहे. फेरीवाल्यांचं हातावरचं पोट आहे. दररोज व्यवसाय केल्याशिवाय त्यांचं घर चालणं मुश्किल आहे. तसंच विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष सुरू होते, त्यातच या विक्रेत्यांचा व्यवसाय बंद केल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट निर्माण होणार आहे. त्यामुळे काही नियम आणि अटी लावून व्यवसाय करायला परवानगी देण्यात यावी अशा मागणीचं निवेदन आज आयुक्तांना देण्यात आलं. दरम्यान आयुक्तांनी तात्काळ बैठक घेऊन पुढील चार दिवस व्यवसाय बंद ठेवावा आणि पुढील चार दिवसात नॉनव्हेज विक्रेत्यांना स्वतंत्र हॉकर्स झोन निर्माण करून त्या ठिकाणी नोंदणीकृत व्यावसायिकांना परवानगी देण्यात येईल असं आश्वासन आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिले आहेत. यावेळी दीपक पाटील, सतीश नायडू, रमाकांत साळी, राजू गुप्ता, हनुमंत कांबळे, राकेश माळी यासह अन्य पदाधिकारी आणि व्यावसायिक उपस्थित होते.
इचलकरंजी शहरातील चिकन सिक्स्टी फाय व बिर्याणी विक्रेते जे हातगाड्यावर आपला व्यवसाय करतात, या सर्वांना दिनांक तीस मेपासून व्यवसाय बंद करण्यासाठी महापालिकेने आदेश दिले होते. याच्या निषेधार्थ आज कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाले संघटनेच्या वतीने महापालिकेच्या आयुक्त आदरणीय पल्लवी पाटील मॅडम यांना आमचे शिष्टमंडळ भेटले. यावेळी आम्ही फेरीवाल्यांच्या काय समस्या आहेत त्या सर्व समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. यावर आयुक्त मॅडम यांनी कोणत्याही फेरीवाल्यावर अन्याय होणार नाही, तसेच सर्वांना व्यवसाय करायला परमिशन देऊ, परंतु यासाठी स्वतंत्र असे हॉकर झोन आपण निर्माण करू आणि सर्वांना विक्री प्रमाणपत्र म्हणजे व्यवसाय परवाना देऊ आणि येत्या चार दिवसामध्ये हा निर्णय घेऊन सर्वांना व्यवसाय करण्यासाठी परवानगी देण्याचे आश्वासन आयुक्त मॅडम यांनी आम्हा संघटनेस दिले.
इचलकरंजी शहरातल्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जे काही चिकन सिक्स्टी फायना आदेश देऊन गाड्या बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमची विनंती आहे, या शहरातल्या तीन साडे साडेतीन व्यवसायधारक आहेत, या व्यवसायधारकांना एक व्यापक स्वरूपाचं बंधन घालणं गरजेचं आहे. व्यवसाय करत असताना त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये इतर नागरिकांना त्रास होता कामा नये. मांस विक्री आपण करत असताना, खायला देत असताना त्या खाल्ल्यानंतर त्याचा निचरा रोडवर किंवा गटरवर न टाकता त्यांनी स्वतःचं डस्टबिन ठेवून त्या डस्टबिनमध्ये साचलेला सगळा मांस आपण घंटागाडीमध्ये टाकावा असा निर्णय आणि व्यवसायधारकांना काही बंधनं घालून दिलं तर भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय जगू शकतो. कारण बेरोजगार झालेला हा कामगार घटक असल्यामुळं आपल्या उपजीविकेच्या साधनासाठी हा व्यवसाय करत असतो आणि त्या व्यावसायिकामुळं नागरिकांनाही त्रास होता कामा नये. त्या व्यावसायिकांमुळे मोकाट कुत्र्याच्यामुळे इतरांनाही जा इजा जगा इजा फटका होता कामा नये. ही सगळी दक्षता घेऊन महानगरपालिकेने चांगल्यातलं चांगलं पाऊल उचलून त्यांना व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. आणि एकच विनंती माझी आहे, लोकसभेच्या खासदारांनीसुद्धा या वावर करणाऱ्या कुत्र्याचा आणि प्राण्याचा जो काय मेनका गांधींनी खा भाजपचे खासदार मेनका गांधींनी यांना कायदा जो केला आहे तो कायदा त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून हा मोडीत काढण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करावा. ही सर्वस्वी जबाबदारी आमदार खासदारांची आणि नागरिकांची म्हणजे विक्रेत्यांची आहे आणि विक्रेत्यांनी भविष्यामध्ये चांगला व्यवसाय करून नागरिकांना त्रास होता कामा नये याची दक्षता घ्यावी.